यानंतर पुढची बातमी पाहूया. अजित पवारांनी कुटुंबाबाबत एक महत्त्वाचं विधान केलंय. पवार कुटुंबातील कटुता संपेल असं आता वाटत नाही असं अजित पवारांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. अजित पवार नेमकं काय म्हणालेत पाहूया. प्रश्न होता, पवार कुटुंबात जी कटुता निर्माण झाली आहे ती दूर होईल का? त्यावर उत्तर देताना मला नाही वाटत, मी त्या दृष्टीने कधी विचार केला नाही असं अजित पवार म्हणाले. तुमच्या सख्ख्या भावाशी कसे संबंध आहेत यावर माझा भाऊ माझ्यावर फार नाराज आहे, तो आता फारच टोकाचे बोलायला लागलाय, कशामुळे त्याला असं वाटायला लागलं, त्याचा स्वभाव असा का झाला हे कळायला मार्ग नाही असं उत्तर अजित पवारांनी दिलं. त्यांच्याशी काही बोलणं झालंय का तुमचं या संदर्भात असं जेव्हा त्यांना विचारण्यात आलं तेव्हा अजित पवारांनी नाही असं उत्तर दिलं. दरम्यान यावरून सुप्रिया सुळेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे तेही पाहूया.
ठीक आहे आता.
ताई, अजित पवारांनी असं म्हटलं की पवार घराण्यातली कटुता कमी होईल असं मला तरी वाटत नाही पुढच्या काळामध्ये.
तो त्यांचं मत आहे ना, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
त्यामुळे पहिले पहिले.
आणि हे इलेक्शन आमच्या कुटुंबाचं नाहीये, एक वैचारिक लढाई आहे, महाराष्ट्रावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आहे. आणि मी माझ्या कुटुंबासाठी लढत नाहीये, मी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेसाठी लढते. या भागातल्या शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाहीये याच्यासाठी लढते, महिलांसाठी लढते, कारण का महिलांवर अन्याय येत आहे, महागाई, बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार याच्यासाठी मी लढले. घरातला घरात हो, घरातला काय संबंध आहे याचा? आम्ही राजकारणात आमच्या घरासाठी नाही आलो, आम्ही राजकारणात या राज्यातल्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आलो.